सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. हाय हॅलो नमस्ते, मी पूजा अर्णव सांडभोर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमचा दिवस खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींकडे प्रार्थना करते आणि या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते.
पाठीपासून जरा.
तर आज वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि सगळ्यांना थर्टी फर्स्टच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि उद्या एक जानेवारी आहे, तर एक जानेवारीचं छान welcome करा, म्हणजे दोन हजार चोवीसचं, आणि ते पुढचं वर्ष छान सुखात आनंदात घालवा. इथून मागे ज्या काही चुका झाल्या त्या पुढच्या वर्षामध्ये सुधारण्याचा प्रयत्न करा. आणि चला आता देवपूजा झाली आहे माझी, मस्त छान वाटतंय घरात प्रसन्न असं. सकाळ सकाळ असं काम आवरलं की बरं वाटतं. कपडे वगैरे सगळं झाले आणि इकडे चाललाय नाश्ता, चहा खाली. तर आज शॉर्टकटमध्ये नाश्ता आहे, कारण की नाश्त्याला काही केलं नाही, पटपट आवरून घेतलं आधी घरातलं काम.
आपण नाही
बघूया आता हे काहीतरी प्लॅन करतील. हा ना,
हो धर धर.
आज काहीतरी प्लॅन असेल ना मग थर्टी फर्स्टचा?
थर्टी फर्स्टचं काही नाही, ऑफिसला जायचं.
बसा.
दे इकडं मग मला ते.
आज थर्टी फर्स्ट आहे आणि संडे सुद्धा आहे आणि यांचं चाललं की नाही मला ऑफिसला जायचंय, पण मला नाही वाटत मी काय आज यांना ऑफिसला जाऊन देईल, कारण की आपण वर्षभर काम करतच असतो आणि ते केलं पण पाहिजे. पण कधीतरी असे काही क्षण असतात की ज्यावेळेस असं वाटतं की बाबा घरी थांबावं किंवा कुठेतरी बाहेर न्यावं, कुठेतरी छान एन्जॉय करायला न्यावं आम्हाला सुद्धा. हो ना आरू? आरू बाहेर जायचं की नाही आज सांग?
आ का
बाबांनी नेलं पाहिजे की नाही बाहेर?
हा
बघा तो बोलतोय पण बाहेर नेलं.
हम्म. हम्म.
अद्वैत हा सांग बाबांना, सांग जायचंय म्हणावं मला.
मला बी जायचं.
ओके डन, आज आपल्याला जायचं हो ना आरू?
हा.
हा ठीक आहे. <laughs> तर चालेल, चला आता चहा माझा थंड होतोय, आता चहा पिऊन घेते आधी आणि मग परत भेटते. तर आता काकूंकडे आली आहे मी आणि ही शिवानी आहे, आपली सबस्क्रायबर आहे, फॅमिली यूट्यूबची आपली एक फॅमिली आहे ना, त्यातलं एक मेंबर. आणि व्हिडिओज वगैरे पाहते ती, मला आता सांगत होती की व्हिडिओज वगैरे पाहते वगैरे छान असतात. तर छान वाटतं जेव्हा कोणीतरी आपलं नाही का असं म्हणजे कामाची पोच पावती देतं आपल्याला. तर चला आता काकूंकडे आलेली, आता थोड्या वेळात जाईल घरी. हे बघू काय करतात ते, कारण की चाललंय त्यांचं तळ्यात मळ्यात, सुट्टी घेतील नाही घेतील. तर आता मी चहा ठेवलाय आणि आम्ही आता चहा वगैरे पिणार, छान फ्रेश होणार आणि मग बघू कुठेतरी जाणार टाइमपास करायला. हा ना?
हम्म.
हम्म
आणि मी सायकल वाले.
तू सायकलवर येणार का?
वर जायचं, वर जायचं
दूर जायचं बाबा बोलतात ते.
मी सायकल येऊ.
तर चला आता पटकन चहा घेते आधी.
नाही.
चहा ठेवलाय आज, पातेलं छोटं ठेवलंय चहासाठी. आणि मग चहा पितो आणि चेंज करते साडी, कारण की मग गाडीवरती मला जरा आदूला घेऊन बसलं की प्रॉब्लेम होतो, नीट नाही बसता येत आणि आदू घसरतो सारखा साडीवरनं.
अरे संध्याकाळी
तर मग बघू चेंज वगैरे करेल. आणि मग डिनरला जायचा प्लॅन होता आमचा, पण नंतर काय केलं, कॅन्सल केला तो प्लॅन, कारण की अद्वैत बसून देत नाही असं कुठे जर गेलं, आम्ही बहुतेक वेळा पाहिलेलं आहे, तर कुठे जर गेलं ना तर अद्वैत अजिबात बसून देत नाही. त्यामुळे मग यांना म्हटलं की बरेच दिवस झालं मला पाणीपुरी खायची होती, लास्ट टाइम मी ब्लॉगमध्ये सुद्धा सांगितलेलं, तर म्हटलं मग जाऊया, मी पाणीपुरी वगैरे खाते, अजून काही छोटं मोठं मला जे आवडेल ते खाते आणि मग पार्सल घेऊ आपण आणि मग घरी येऊन डिनर करू. तर मग असा ठरलाय आमचा प्लॅन, बघूया आता मग काय काय होईल आणि कसं कसं होईल पुढे. चला तर फायनली मी झाली आहे रेडी आणि आता आम्ही चाललोय बाहेर. हो ना? हां, आदुडीला शूज घालायचं काम चालू आहे.
हा,
आदुडीला मी दोन्ही शूज घातले होते, आदुडीने एक काढलं परत आणि आरू बाहेर जाऊन बसलाय, दिसतच नाहीये तू.
चलो
मुंगळूबाई माझी नाही दिसत आहे,
चला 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 चला
नाही दिसला. <laughs> तर चला आता व्हिडिओ कंटिन्यू करा, जे काय असेल ते तुमच्यासोबत शेअर करेल, स्किप करू नका. चला राधाकृष्णाची मूर्ती एवढी सुंदर आहे, खूप छान आहे हॉटेलमध्ये.
गर्दी आहे गर्दी.
आणि हे इथे थांबलेत, ह्या बडबड्याचं काहीतरी चाललंय. काय रे?
चलो.
मम्मी, मला तिथे जायचंय.
हा चला चला लवकर, उशीर झालाय. तर बराच वेळ फिरलो, जवळजवळ अर्धा पाऊण तास फिरलो. काय घ्यावं ते पहिली गोष्ट समजत नव्हतं. आणि त्यानंतर ना एक दोन हॉटेलमध्ये गेलो, तिथं भयंकर गर्दी, खूप वेळ लागला असता. मग फायनली इथे गर्दी जरा कमी दिसली आणि चायनीज घ्यायला आलोय. मग तर चला आता पार्सल घेऊनच घरी जाणार आहे. हो ना अद्वैत? हे गेले तो आतमध्ये. हम्म हाय करा सगळ्यांना. हाय, हॅलो, हाय. काय घेणार आहे? कोल्ड्रिंक. सर्दी व्हायला आरूला कोल्ड्रिंक घ्यायची आहे. ई आदुडी विनाकारणच खुश होतीये हो ना. चला ऑर्डर दिली आहे. किती वेळ लागेल हो?
एक दहा पंधरा मिनिट लागेल.
दहा पंधरा मिनिटं लागतील. ठीक आहे. तिकडे गेलो होतो तिथे खूप जवळ एक एक तास तरी थांबावं लागलं असतं, मग कॅन्सल केलं. चला आता पटकन घेतो आणि निघतो. अद्वैत सारखा अद्वैतचं असतं की यांच्याकडे जायचंय त्याला. ए बाई इकडे कर, हाय कर, हाय हाय हॅलो. हा सर्दी झाली सर्दी. काय केलं आधुनी? आता आरूचा नंबर आहे. छान आहे का?
हा
आवडला? आरूचा फेवरेट आहे है ना?
हा, हे फेवरेट आहे माझं.
हम्म बस बस आता बस,
बस चल बस.
सर्दी झाली आहे मला ऑलरेडी. चला आलोय आता घरी. आणि आदोडी माझं पिल्लू, माझं बाळ काय करतंय? खाऊ खातय ना? आवडलं तुला? आवडलं? चांगला खातोय तो, एकटा हाताने खातो बिचारा माझा मुलगा. छान छान बाळ माझं. तर आरू आवडलं? नाही आवडलं? नाटक्या आता खात होता, एवढं एवढं खाऊन झालंय, नाही आवडलं बोलतोय.
हो.
तर ठीक आहे चला, त्याला तिखट नाही जमत. तर आजचा ब्लॉग इथेच संपवते. हा करा जरा आवाज कमी.
पण हे तिखटच नाही.
हा नेक्स्ट टाइम. तर चला आजचा ब्लॉग इथेच संपवते. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत.